मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर 22 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास तालुक्यातील पळासनेर शिवारात हॉटेल साईप्रसाद जवळ दोन मोटरसायकली एकमेकांवर धडकल्याने भीषण अपघात झाला. सदर अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले. त्यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. राहुल प्रकाश पावरा वय 22, रितेश तुकाराम पावरा वय 20, दोघे राहणार आसरापाणी, तालुका शिरपूर असे जखमी युवकाचे नाव आहे. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रात्री पळासनेर शिवारात हॉटेल साईप्रसाद जवळ दोन मोटरसायकली एकमेकांवर धडकल्यात. अपघातानंतर एक मोटरसायकल चालक घटनास्थळी मोटरसायकल सोडून पसार झाले, तर दुसऱ्या मोटरसायकलवरील दोघे गंभीर, त्यांना महामार्गावर पडलेल्या युवकांना शासकीय अँब्युलन्सने जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. रुग्णालयात जखमी युवकांवर उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि तालुका पोलीस व नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झालेली पोलिसांनी सुरळीत केली. पुढील कार्यवाही तालुका पोलिसांकडून उशिरापर्यंत सुरू होती.